खेड डाकबंगला हाजी शरीफ येथील रस्त्याची अवस्था खूप दिवसांपासून बिघडलेली होती. प्रशासनाने या रस्त्याकडे दुर्लक्ष केले. रस्त्यावर एक भला मोठा खड्डा पडला होता. मात्र या खड्ड्याचा त्रास वाहन चालकांना आणि इथल्या ग्रामस्थांना होत होता. या रस्त्यावर नेहमीप्रमाणे विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ सुरू असते. मात्र विद्यार्थ्यांना देखील या रस्त्याचा त्रास सहन करावा लागत होता. प्रशासनानं तर दुर्लक्ष केलं, मात्र खेडमधील सामाजिक कार्यकर्ते अरबाज बडे, कॅस लसणे आणि इतर नगरपालिकेचे कर्मचारी यांनी त्याची दखल घेतली आणि तो खड्डा भरून काढलेला आहे. त्यामुळे या सर्व लोकांचे खेडच्या परिसरात कौतुक केलं जात आहे. हे काम लोकांचं नसून प्रशासनाचं आहे, अशी प्रतिक्रिया अरबाज बडे यांनी माध्यमांसमोर बोलून दाखवली. अशा प्रकारचा जर कारभार सुरू असेल तर प्रशासनाच्या विरोधात येत्या पंधरा ऑगस्टला उपोषण करणार, अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.